राज्यात 29 ठिकाणी महानगरपालिकांचा प्रचार वेगानं सुरू झालाय. यातल्याच काही प्रमुख बातम्यांवर एक खास नजर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासून ते राज ठाकरेंच्या विचारांशी बांधील राहिलेले मुंबईतला एक आक्रमक चेहरा म्हणजेच माजी नगरसेवक संतोष धुरी यांनी मनसेला जय महाराष्ट्र करत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशाने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. तर केवळ मनसेलाच हा धक्का मानला जात नाही, तर नुकत्याच आकारात आलेल्या ठाकरे बंधूंच्या युतीला देखील हा एक मोठा धक्का मानला जात आहे. संतोष देशमुख यांच्या पक्षप्रवेशानंतर राज ठाकरेंच्या खरं तर विचारांशी प्रतारणा केल्याची देखील चर्चा आता सुरू झाली आहे. भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर संतोष धुरी यांनी अनेक आरोप केले आहेत. आम्ही एकाच झेंड्याखाली आहोत, आमचं रक्त देखील भगवं आहे, मात्र आता मनसेची ज्यांच्यासोबत युती होत आहे त्यांचं रक्त हे हिरव्या लोकांशी निगडीत असल्याचा आरोप संतोष धुरी यांनी केला आहे. त्याचसोबतच मातोश्रीला आपला पक्ष सरेंडर केल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये संतोष धुरी आणि संदीप देशपांडे ही कुठेही असता कामा नये अशी अट मातोश्रीने घातल्याचं देखील संतोष धुरी यांनी सांगितलं आहे. संतोष धुरींनी केलेल्या आरोपांमुळे आता उलटसुलट चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत.
मनसेचे नेते संतोष धुरी यांनी मनसेला रामराम करत जे आहे थेट भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी असे सांगितलं की राज ठाकरे यांनी आपले पक्ष जो आहे तो शिवसेनामध्ये विलीन केलेला आहे. ज्या पद्धतीने आपण पाहिलं का संतोष धुरी हा मनसेचा मोठा चेहरा जो आहे तो मुंबईमध्ये मानला होता. इथंच न थांबता आता शिवसेनाच्या माध्यमातून विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षामध्ये पुन्हा एकदा मनसेचे प्रवक्ते हेमंत कांबळे आणि सरचिटणीस राजा व चौगुले याला आपल्या पक्षामध्ये घेत कुठेतरी राज ठाकरे यांना मोठा धक्का जो आहे तो शिवसेनाच्या माध्यमातून देताना आपल्याला दिसून येत आहे. तर इथंच न थांबता शिवसेना पक्षामध्ये पुन्हा एकदा नाशिकचे माजी महापौरांनी देखील पक्षप्रवेश केलेला आहे. आपण जर पाहिलं तर भाजपमध्ये ज्या पद्धतीने इन्कमिंग सुरू आहे, आता त्या स्वरूपात शिवसेनेमध्ये देखील मोठ्या प्रमाणात मनसेचे अनेक पदाधिकारी जे आहे ते मनसेला रामराम करत कुठेतरी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करताना आपल्याला दिसून येत आहे. पुढे जितू वाघमारे, सर रिजवान शेख, NDTV Marathi, Thane.
Nanded महापालिका निवडणुकीमध्ये शिंदे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. शिंदे गटाचे आमदार हेमंत पाटील आणि शिंदे गटाचे नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्यातील हा वाद चव्हाट्यावर आला आहे. महापालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 3 क यामध्ये शिंदे गटाने अधिकृत उमेदवारी कोकाटे यांना दिलेली आहे. याच ठिकाणी मीनल पाटील यांनी आपली अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे.
मीनल पाटील यांच्या कार्यालयाचं उद्घाटन शिंदे गटाचे आमदार हेमंत पाटील यांनी केलं आणि शिवसेनेचा पाठिंबा मीनल पाटील यांना असल्याचं जाहीर केलं. यामुळं शिवसैनिक आणि मतदारांमध्ये संभ्रम पसरलेला आहे. ज्या वार्डामध्ये पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे तिथं एका अपक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन शिंदे सेनेच्या आमदारानं करणं लोकांना खटकतं आहे. मीनल पाटील यांना उमेदवारी द्यावी असा संदेश श्रीकांत शिंदे यांनी कल्याणकर यांना दिला होता, पण कल्याणकर यांनी तो ऐकला नाही आणि कोकाटे यांना अधिकृत उमेदवारी दिल्याचा दावा मीनल पाटील यांनी केला आहे. परंतु या दाव्याला कल्याणकर यांनी खोडून काढत श्रीकांत शिंदे यांनी असा कुठलाही आदेश दिला नव्हता. जे लोक पक्षाचं काम करतात, ज्यांच्याकडे निवडून येण्याची क्षमता आहे, अशाच उमेदवारांना आपण तिकीट दिल्याचं कल्याणकर यांनी सांगितलं आहे. यामुळं कल्याणकर आणि हेमंत पाटील यांच्यातील वाद चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. यांच्या वादाचा परिणाम शिवसैनिक आणि मतदारांमध्ये होत असून याचा फायदा इतर उमेदवारांना होण्याची शक्यता वर्तवली जाते. Yogesh Latkar, NDTV Marathi, Nanded.
Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीमध्ये सत्ताधारी विरोधी पक्षाच्या उमेदवारावर दहशत निर्माण करत असल्याचा एक व्हिडिओ शिवसेनेच्या उपनेता सुषमा अंधारे यांनी समोर आणला आहे. या व्हिडिओतून अजित पवारांचे आमदार संग्राम जगताप हे विरोधी पक्षाच्या उमेदवारावर दहशत निर्माण करत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीतच आमदार संग्राम जगताप यांचे स्वीय सहाय्यक व अंगरक्षक हे विरोधी पक्षातील निवडणुकीसाठी उभ्या असलेल्या उमेदवारावर दहशत निर्माण करत असल्याचं पाहायला मिळत आहे. यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर द्यावं असं देखील शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे. तर खोटे आरोप करणाऱ्यावरच गुन्हा दाखल केला पाहिजे असा पलटवार आमदार संग्राम जगताप यांनी केला. Prasad Shinde, NDTV Marathi, Ahilyanagar.
Latur महानगरपालिका निवडणुकीत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या विधानावरून भाजप लातूर महानगरपालिका निवडणुकीत जड जाण्याची चिन्ह आहेत. या निवडणुकीत दिवंगत काँग्रेस नेते विलासराव देशमुख यांच्या आठवणी पुसून टाकू असं विधान रवींद्र चव्हाण यांनी लातूरमध्ये केलं. त्यानंतर आता सर्व स्तरातून रवींद्र चव्हाणांचा निषेध केला जातोय. तर लातूरमध्ये देखील विलासराव देशमुख यांच्या समर्थकांनी आंदोलन केलं. याच्या निषेधार्थ उद्या नागरिक आणि व्यापाऱ्यांकडून लातूर बंदची हाक देण्यात आली. सर्व स्तरातून विरोध होऊ लागल्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केली. तर अभिनेते आणि विलासरावांचे पुत्र रितेश देशमुख यांनी लिहिलेलं मिटवलं जातं पण लोकांच्या मनात कोरलेलं मिटवता येत नाही असं म्हणत रवींद्र चव्हाणांना टोला लगावलाय. तर अमित देशमुख यांनी देखील हे विधान दुर्दैवी आहे असं म्हटलं आहे. त्यामुळं याचे पडसाद आगामी काळात निवडणुकीत कसे उमटतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Vishnu Burge, NDTV Marathi, Latur.
महापालिकेत भाजपच्या नेत्या नवनीत राणा या आता भाजपच्याच उमेदवाराविरोधात रिंगणात उतरल्यात. 2 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसांची रॅली झाली. ही रॅली संपताच नवनीत राणा या युवा स्वाभिमानच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी रिंगणात उतरल्या. यावरून विरोधकांनी राणा दाम्पत्याला डिवचलं. बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या भूमिकेचं कौतुक करत राणा दाम्पत्याला डिवचलं. नवनीत राणांचं कौतुक आहे, त्या भाजपात असून पतीच्या पक्षाचं काम करतात, हे चांगलं आहे असं म्हणत बच्चू कडूंनी चिमटा काढला. अमरावती महापालिका निवडणुकीत भाजप आणि रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षात चांगलीच जुंपली आहे. राणा यांनी 32 जागांवर उमेदवार उभे करून भाजपच्या तोंडचं पाणी पळवलं. त्यामुळे आता अमरावतीत भाजप नवनीत राणा यांच्या विरोधात काही कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.
Pimpri Chinchwad महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवार जयश्री भोंडवे यांचा एबी फॉर्म निवडणूक निर्णय अधिकारी हनुमंत पाटील यांच्याकडून गहाळ झाला. अर्ज छाननीच्या वेळी उमेदवारी अर्जासोबत एबी फॉर्म नसल्यामुळं त्यांचा अर्ज अवैध ठरवत त्यांना अपक्ष म्हणून हनुमंत पाटील यांनी निवडणुकीसाठी पात्र असल्याचं सांगितलं. मात्र अर्ज छाननीच्या वेळेस ही बाब निदर्शनास आली. तातडीने त्याच दिवशी महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी सुनावणी घेत एबी फॉर्म गृहीत धरत त्यांना चिन्ह वाटपाच्या दिवशी घड्याळ हे चिन्ह दिलं. मात्र आपली चूक असताना सुद्धा अपक्ष म्हणून जयश्री भोंडवे यांना गृहीत धरल्याप्रकरणी निवडणूक निर्णय अधिकारी हनुमंत पाटील यांची तातडीने बदली महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांनी केली. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.
Vanchit Bahujan Aghadi आणि काँग्रेसने मुंबई महानगरपालिकेसाठी युती जाहीर केली खरी, पण या युतीबद्दल अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. आधी वंचितने जागा परत केल्यानंतर काँग्रेसला उमेदवार देण्यात अडचणी आल्या. पुढे काही ठिकाणी एकमेकांच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याऐवजी थेट अपक्षांना पाठिंबा देण्याची वेळ वंचित आणि काँग्रेसवर आली. त्यात भर म्हणून की काय, वंचितच्या सुजात आंबेडकर यांनी मुंबईच्या बाहेर बहुतेक ठिकाणी काँग्रेसवर सडकून टीका केल्याचं पाहायला मिळतंय. आता यामध्ये वंचित आणि काँग्रेसमधल्या गोंधळाचा आणखी एक गंमतशीर प्रकार समोर आलाय. मुंबई महानगरपालिकेसाठी काँग्रेसने जाहीरनामा प्रसिद्ध केलाय, पण या जाहीरनामा प्रकाशनाच्या कार्यक्रमाला बोलावणं पाठवूनही वंचितचा एकही नेता आलेला नाही. विचारणा केल्यावर वंचितकडून देण्यात आलेलं स्पष्टीकरण अजब होतं. भारतीय संविधान हाच त्यांचा जाहीरनामा आहे, त्यामुळे स्वतंत्र जाहीरनामा प्रसिद्ध करण्याची गरज नाही असं वंचितचं म्हणणं आहे. पण पडद्यामागचं कारण वेगळंच आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी वाटपावरून वंचितमध्ये नाराजी आहे. थोडक्यात काय तर जाहीरनामा प्रकाशनाला दांडी मारणं आणि अंतर्गत मतभेद यामुळे वंचितच्या मुंबईतील राजकीय रणनीतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय आणि यामुळे दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते संभ्रमात आहेत. मतदारही याकडे पाठ फिरवतात का हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं असेल.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या सत्तेसाठी धडपडणारे बहुतांश उमेदवार हे कोट्यावधीच असून त्यांच्याकडे कोट्यवधी रुपयांची जंगम आणि स्थावर मालमत्ता आहे. विशेष म्हणजे राजकीय वारसा लाभलेले अनेक तरुण उमेदवार श्रीमंताच्या यादीत आघाडीवर आहेत. धन दांडग्या उमेदवारांमध्ये भाजपचे वरुण पाटील यांनी बाजी मारली आहे. वरुण पाटील हे यापूर्वीही नगरसेवक म्हणून कार्यरत होते आणि आत्ता पुन्हा एकदा ते निवडणुकीच्या मैदानात आहेत. पाटील कुटुंब आणि त्यांची स्वतःची मिळून एकूण मालमत्ता 39,72,76,411 रुपये इतकी आहे. श्रीमंत उमेदवारांच्या यादीत भाजपचे वर्चस्व पाहायला मिळत आहे. माजी नगरसेवक मंगेश गायकर यांचे सुपुत्र श्यामल गायकर हे भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत असून त्यांच्याकडे 26,74,69,944 रुपयांची मालमत्ता आहे. तर बिनविरोध निवडून आलेले भाजपचे महेश पाटील यांच्याकडे पत्नीसह 26,36,47,609 रुपयांची संपत्ती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि बांधकाम व्यावसायिक विक्रांत शिंदे हे देखील या स्पर्धेत मागे नाहीत. त्यांच्या कुटुंबाची एकूण मालमत्ता 17,85,42,780 रुपये इतकी आहे. सत्ताधारी आणि विरोधी अशा दोन्ही बाजूंकडील उमेदवारांकडे असलेल्या या प्रचंड संपत्तीमुळे ही निवडणूक खऱ्या अर्थाने प्रतिष्ठेची आणि हाय प्रोफाईल ठरत आहे. हे कोट्यवधी उमेदवार निवडून आले तर सर्वसामान्यांची कामे व्हावीत ही सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन प्रभात दाससह अमजद खान, NDTV Marathi, Kalyan.